कडक सुरक्षा बंदोबस्तामध्ये शेगाव शहरात गणेश विसर्जन सोहळा शांततेत पार पडला. शहरातील विविध गणेश मंडळे आणि घरगुती गणपतींचं विसर्जन मोठ्या भक्तिभावाने व उत्साहात करण्यात आले. शेगावच्या प्रसिद्ध पवित्र नगरीत दरवर्षी गणेशोत्सव मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. यंदाही मोठ्या उत्साहानं गणपती बाप्पांचं आगमन झाल्यानंतर विसर्जन सोहळ्याची तयारी जोरात सुरू होती. शहरातील मुख्य रस्ते, चौक आणि विसर्जन स्थळी पोलिसांनी सुरक्षेच्या दृष्टीनं बंदोबस्त ठेवला होता. यावेळी मोठ्या प्रमाणात पोलीस कर्मचारी, होमगार्ड आणि स्वयंसेवक तैनात होते. कोणत्याही अप्रिय घटनेला वाव न देता प्रशासनानं शांततापूर्ण वातावरणात विसर्जन सोहळा यशस्वीरित्या पार पाडला. गणेश भक्तांनी गर्दी न करता निर्धारित मार्गाने विसर्जन स्थळावर जाऊन आपल्या लाडक्या बाप्पाला निरोप दिला. विसर्जन स्थळांवर पर्यावरणाच्या रक्षणाच्या दृष्टीनं विशेष व्यवस्था करण्यात आली होती. नैसर्गिक आणि कृत्रिम तलावांमध्ये गणपतीचं विसर्जन करण्यात आले होते. तसेच पर्यावरणपूरक गणेश मूर्तींच्या विसर्जनाला प्रोत्साहन देण्यासाठी नगरपालिकेनं विविध उपाययोजना केल्या होत्या. शेगावचे स्थानिक प्रशासन, पोलीस विभाग आणि स्वयंसेवी संस्थांच्या सहकार्यानं हा विसर्जन सोहळा यशस्वीरित्या संपन्न झाला. सूर्या मराठी न्यूजसाठी इस्माईल शेखसह अमीन शेख, शेगाव, बुलढाणा.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या व ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आमच्या सूर्या मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.